चिखलीत संदीप शेळकेंच्या रोड शोला चिक्कार गर्दी. चिखलीकरांचे प्रेम पाहून भारावले संदीप शेळके. म्हणाले, विकासाच्या विजनला जिल्ह्याची पसंती, आपला विजय निश्चित. नजर जाईल तिथपर्यंत गर्दीच गर्दी. वाहनांच्या दूर दूर रांगा लागलेल्या. वाहतूक पोलिसांनाही वाहतूक सुरळीत करण्यासाठी चांगलीच कसरत करावी लागत होती. हे दृश्य होते चिखली शहरात 21 एप्रिलच्या सायंकाळी झालेल्या संदीप शेळके यांच्या भव्य अतिविराट रोड शोचे. चौका चौकात संदीप शेळके यांच्यावर जेसीबीने पुष्पवृष्टी करण्यात येत होती. कुणी शेळकेंच्या गळ्यात हार टाकण्यासाठी तर कुणी संदीप शेळकेंच्या हातात हात देण्यासाठी गर्दीतून वाट काढत पुढे येत होतं. ना कुठला गॉडफादर, ना कुठला राजकीय पक्ष, तरी एवढं प्रेम वाट्याला आलेलं पाहून संदीप शेळके भारावून गेले. चिखलीकरांचे प्रेम पाहून मी भारावून गेलो. हे प्रेम पाहूनच विजयाची खात्री होत आहे. विकासाचे विजन घेऊन लोकांसमोर गेलो की लोक डोक्यावर घेतात. लोकांना विकास हवाय हेच मिळणारा प्रचंड प्रतिसादातून दिसत असल्याच्या भावना यावेळी संदीप शेळके यांनी बोलून दाखवल्या. अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी प्रचारात जोरदार मुसंडी घेतली आहे. विशेष म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याच्या आधीच संदीप शेळके यांनी जिल्हा पिंजून काढला आहे. परिवर्तन रथयात्रेच्या माध्यमातून संदीप शेळके यांचे व्हिजन आधीच गावोगावी पोहोचले आहे. सध्या होत असलेल्या रोड शोला मिळणारा प्रतिसाद देखील उत्स्फूर्त होता. देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, खामगाव, शेगाव, साखरखेडा, लोणार, मेहकर येथे झालेले रोड शो दिमाखदार होते. चिखलीत झालेला भव्य रोड शो हा संदीप शेळके यांच्या लोकप्रियतेचा कळस होता. निवडणुकीचे अतिशय सूक्ष्म आणि प्रभावी नियोजन असल्याने पक्षीय उमेदवारांच्या तुलनेत शेळके प्रचारात खूप पुढे असल्याचे चित्र आहे.